ठीक आहे, समोर आहे बाहेर. आता म्हणून बघा येत आहे. त्याला मारायला म्हटलं तर कधी मारला असता मी. बघा येत आहे. दिसला का? चप्पल घातली आहे मी.
जिवंत आहे का?
काय देखा का देखा खाली जाईल. तोंड आहे तुमच्या तरी काय खाली तिकडे तोंड आहे तुमच्या बोटाकडं. काय आहे, 10 मिनिट आहे.
ती अशी तुम्ही ट्रॅक्टर चालवताना मातीच्या आत अडकल्या काय?
रोटर एकदा मारला, दुसऱ्यांदा रोटर मारताना बाहेर निघायला थांबवली माझ्या.
हा.
मग मारा कशाला म्हणलं.
ती जाता येत नाही तिला. हा धामण साप बिनविषारी साप आहे हा.
हां.
पण इथं ट्रॅक्टर चालवत असताना मातीच्या खाली असं दबलेला आहे तो आणि आतमध्ये पूर्ण त्याचं शरीर आहे, थोडंसं तोंड बाहेर आहे आणि तो हलता येत नाही, त्याला जाता येत नाही. त्याच्यामुळे पकडणं गरजेचं आहे आणि ऊन पण खूप आहे. एवढं ओढायला लागलं तरी निघना.
लय लांबडे म्हणलंय का?
याला इथं पोता आहे काय का? हा धामण साप विषारी नाही तर सोडूया.
नको नको, घेऊन जावा.
सोडूया ना. हा विषारी साप नाही. हा उलट साप राहिला तर नाग साप वाढत नाहीत. हा नागांची छोटी छोटी पिल्ली खातोय. हा धामण आहे, उंदरं खातोय, उलट रानांचं रक्षण करतोय. हा विषारी नाही, जरी चावला तरी काय होत नाही. इथं सोडूया का? कारण शेत आहे, इथं पकडणं पण चुकीचं आहे. पण कसं तो अडकलेला, मला वाटलं ट्रॅक्टरच्या मध्येच अडकलेला, पण खाली पण तो जमिनीत अडकलेला, त्यामुळे पकडणं गरजेचं वाटलं.
एक काम करा, घेऊन तिकडे सोडा, इथं नको, बायका माणसं इथं घाबरतात लई. हो का?
नाही, हा थांबत नाही एका ठिकाणी, जाईल ना. इथं चांगलं पर्यावरण आहे त्याला, शेत आहे इथं. हा विषारी साप नाही.
अहो, उसात मी एकटा रास्ताच असतो इथं.
अहो पण हा साप विषारी नाही, चावला तरी काय होत नाही. उलट हा विषारी साप नाग साप असतो ना, याच्यामुळे येत नाहीत. आणि हा उंदीर खाणारा साप आहे, उलट तुमच्या रानाचं रक्षण करणार आहे हा.
चांगला आहे हा सोडलेला उलट इथं.
हे पोता आहे का बघ की एखादा.
काय पोता ही पिशवी देतो की तुम्हाला. बाकी काय आम्हाला रात्री इंदारी फिरायला म्हणलं कितला आमडा म्हणणार तुम्हाला आता.
इथं अडकलेला आहे तो. आणि हा धामण आहे, बिनविषारी साप आहे, शेत आहे. त्यांना म्हटलं की सोडूया इथंच, पण ते नको म्हणायला लागल्यात.
करते बघा ती. आपण घाबरतो.
किती जरी शेतकऱ्यांना सांगितलं की हा विषारी साप नाही, उलट उंदीर खातोय, विषारी साप येत नाहीत या सापा म्हणजे धामण सापामुळे, पण नाहीत ऐकत नाही. एवढा मोठा त्यांना वाटतोय तो भीतीपोटी. हा म्हणजे जास्त मोठा नाही, पण त्यांना वाटतोय की खूप मोठा हा धामण आहे, त्यामुळे घेऊन जावा अशी भीती आहे.
फोटो काढ दादा, फोटो काढ की, फोटो काढ की.
त्यांना मी सांगितलं इथं म्हणजे पर्यावरण आहे चांगलं असं, त्यामुळे सोडूया, पण ते नको म्हणतायत.
अरे आता तर फोटो काढ की सांगतो. इधर मोबाईलला
पिशवी देतो लांब सोडा असं. मग याला जिथं पर्यावरण सेफ आहे अशा ठिकाणी याला रिलीज करणार.
हे कुणी लावायचं?
मेन म्हणजे हा पकडणं असं शेतात वगैरे चुकीचं आहे, मानवी वस्तीत आत आलेला पकडणं गरजेचं आहे साप.
कसं करता बघा तुमच्या हिशोबाने.
पण इथं ट्रॅक्टर चालू होतं, हे रोटर का काहीतरी मारायला लागला चालू होतं, त्यांना दिसला तो आणि मातीमध्ये अडकलेला. मला कॉल आला की असं असं साप अडकलाय. मला वाटलं की ट्रॅक्टरच्या ते पाठीमागं नांगरामध्ये अडकलाय की काय, पण नाही, असं मातीमध्ये अडकलेला तो आणि वडून पण निघला नाही पटकन, जाम अडकलेला. आणि असाच बराच वेळ राहिला असता तर ऊन पण भरपूर आहे, मरणे म्हणजे मरण्याची गरज म्हणजे चान्सेस होते, मरू शकला असता हा. पण नाही, याला व्यवस्थित पकडलेला आहे. द्या आता पोते द्या.
चालू बोल.
अहो हा साप विषारी नाही हो मामा, नकोच घेऊनच जाऊ.
तर बायका माणसं म्या राहते
काय करतोय बायका माणसाला,
ते पहिलेच घाबरते ते.
काय सुद्धा करत नाही. हा धामण उलट चांगला गरीब साप आहे. औषधाची पिशवी आहे. आणि याला व्यवस्थित पकडलेलं आहे, याला पर्यावरणात रिलीज करणार.
खाली हवा जात नाही त्यात.